नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर वटपौर्णिमा झाली काल आणि वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व स्त्रिया आपल्या हाच नवरा जन्मजन्मी मिळावा म्हणून देवाकडे प्रार्थना करतात आणि वडाची झाडाची पूजा करून उपवास धरतात. ज्या खरंच स्त्रिया स्वतःच्या नवऱ्यावर अतोनात प्रेम करतात, त्याला खरंच मनापासून त्याची सेवा करतात आणि त्याला देव मानून त्याची सेवा करतात आणि त्याच्यावर प्रेम करतात. त्याची असेल तशी परिस्थिती, गरीब असो किंवा दारुडे असो, बेवडा असो, त्याचे संसार चा गाडा हाकतात. त्या सर्व महिलांनी वटपौर्णिमा साजरी केलेली ठीक आहे किंवा केलीच पाहिजे. जर नवरा चांगला असेल तर हाच नवरा जन्मजन्मी मिळण्यासाठी देवाकडे प्रार्थना केलीच पाहिजे. पण ह्या पृथ्वीतलावर सर्व महिला सारख्या नाही त्या, काही अशा आहेत त्या की त्यांना तो नवराच नको वाटतो. त्याचं कारण मागं खूप आहे. त्याचं कारण आहे बघा, त्यांचा यार, त्यांचा प्रियकर. आणि चला अशाच एका स्त्रीविषयी ह्या समाजासाठी घातक किंवा परिवारासाठी घातक आणि त्या नवऱ्याचा तर जीव घेतलेली सोनम गुप्ता, इंदोरमध्ये राहायला. बाप खूप मोठा बिझनेसमॅन, फर्निचरचा कारखाना बापाचा. आणि पोरगी शिकलेली आणि त्या फर्निचरच्या दुकानावर बसायला येणारी किंवा काउंटर सांभाळणारी मुलगी. बापाला खूप आनंद झाला, आपली मुलगी शिकली, आपल्या कामात हातभार लावत होती. हातभार लावत लावत त्या दुकानात एक मॅनेजर होता राजीव. त्या राजीववर हिचं प्रेम जडलं, दोघांचं एकमेकावर प्रेम जडलं. तो राजीव गरीब होता आणि हिची हिंमत बी नव्हती बापा पुढं म्हणायची की माझं त्याच्यावर प्रेम आहे. ह्यांचं आपलं चोरून चोरून कार्यक्रम चालला होता. चालू द्या. नंतर तिथेच राजा रघुवंशी नावाचा एक मुलगा होता. त्याचा बी खूप मोठा बिझनेस होता. तिघं भाऊ भाऊ होती, आई होती आणि खूप श्रीमंत तो कुटुंब होतं. मग त्यांच्या तिकडं इंदोरमध्ये चिठ्ठ्या टाकायचा, बायोडाटा टाकायचं एक बॉक्स असतो शहरातला, बायोडाटा टाकते ती, नाव, फोटो, काम काय करते ती, असं मुला मुलींचं. आपल्या इथं कसं ती लग्न जमवणारी संस्था असते. तसंच तिथं ते चिठ्ठीचा बॉक्स असतो आणि त्यात बायोडेटा, कमाई, कमवतो किती नवरा नवरदेव किंवा नवरीचं काय किती शिक्षण झाले असतं त्या चिठ्ठीत. त्या राजा रघुवंशीला, राजा नाव पोराचं होतं, त्याला ह्या सोनमचं फोटो आणि बायोडेटा मिळाला. त्याने आईला दावला आणि म्हणला, बघ आई किती सुंदर आहे दिसाय, मला आवडली, मला ह्याच्याशी लग्न करायचं आहे. मग त्या आईने तिच्या वडिलांना फोन केला आणि त्यांची बघाबघी झाली. साखरपुडा फेब्रुवारीत झाला. उद्या साखरपुडा झाला, लग्नाची तारीख झाली 11 मे. आता गेलेल्या मे महिन्यात लग्न झालं. मग लग्न होतं हिचं काय तोंड शिवलं होतं का वडिलांना भावाला म्हणाला की मला हा नवरा पसंत नाही, मी लग्न करणार नाही. काहीच बोली नाही, गपगुणाने लग्न केलं. बापापुढं ती जाऊ शकत नव्हती, एवढी बापाला भ्यायची, बापाला भ्यायची आणि लग्न केलं 11 तारखेला. पण तिला नवरा पसंत नव्हता आणि तिला त्याच्यासोबत संसार करायचा नव्हता, म्हणून तिनं प्लॅन आखला तिच्या त्या प्रियकराने, राजीवनी आणि सोनमनी, ह्याला संपवायचा राजाला, राजा रघुवंशीला. आणि संपवायचा कसा प्लॅन आखला की त्याला हनीमूनला खूप घरापासून दूर न्यायचं आणि दरीखोऱ्यात ढकलून द्यायचं. मग प्लॅननुसार तिनं नवऱ्याला म्हणली मला हनीमूनला आपल्याला जायचं आहे. आणि हनीमूनला कुठं गेली? मेघालयला. खूप मेघालय लांब आहे. मग मेघालयला गेल्यानंतर तिथं तिनं जाताना त्याची आई म्हणायची जाऊच नको, मग त्याने आईचं ऐकलं नाही बघा. मग जाताना त्याने 2.5 तोळ्याची चेन आणि काही अंगठ्या सोन्याच्या, त्यांनी 5 लाखाचं सामान घेऊन गेला. त्याची आई नको म्हणायचं, त्याच्या बायकोने त्याला सांगितलं होतं की हा कशाला म्हणली लग्नात काय नुसतं दावायच केलं काय, फिरायला जाताना बी घालायचं. त्याच्या आईला वाटायचं चोरांपासून इतक्या लांब पोरगं चाललंय, 1100 किलोमीटर गेलती घरापासून. आई नको म्हणजे पण त्या बायको पुढं ती काय आईचं ऐकलं नाही आणि गेला निघून. फोटो यायचं फिरलेली ही. 11 तारखेला लग्न झालं, 23 तारखेला 23 मेला ती हनीमूनला गेली. हनीमूनला गेल्यानंतर तिथं फिरली. फिरल्यानंतर 3 पोरं त्या राजीवनी तिच्या प्रियकराने हायर केली होती त्याला मारायला, त्याचा मित्र आणि विशाल, आनंद आणि आकाश हे 3 मित्र. 50,000 रोख रक्कम त्या राजीवने दिली, तर राजीव आला नव्हता. 50,000 रोख रक्कम आणि कुऱ्हाडीसारखं तिकडं असतंय बघा ते कुऱ्हाड त्या राजाला मारायला दिली होती हिच्या नवऱ्याला. हिनं लोकेशन प्रियकराला पाठवलं होतं कुठं कुठं आहे म्हणून. ती पोरं तिथं 3 दिवस फिरत होती त्याच्या कडेने.
मग एकदा फिरायला गेल्यानंतर दरी ही दिसते त्या बघा, डोंगर दुईकडनं मध्ये दरी असते. अशा ठिकाणी गेल्यानंतर त्या पोरांनी मोका बघितला. 3 दिवस त्याच्या पाठलाग करत होती, पण त्यांना मोका गावत नव्हता. माणसं असायची, गर्दी असायची. असा मोका बघितला, तिथं कुणी नव्हतं आणि बायको आहे जवळ आणि त्याच्या मानावर त्या कुऱ्हाडीनं ठोकं टाकलं 2-3, त्याचा तिथं जीव गेला. आणि त्याला त्या दरीत वरनं त्याच्या गळ्यातली साखळी आणि अंगठ्या काढून त्या सोनमनी बायकोनं घेतल्या बघा आणि त्याला ढकलून दरीत दिला. दिल्यानंतर रेल्वेनं उत्तर प्रदेशची 2 पोरं होती आणि एक मध्य प्रदेशचं होतं. ती फरारी झाली, महागारी आली. आणि सोनम तिनं फोन बंद करून ठेवलं आणि गायब झाली तपून बी, कारण तिला भीती होती की आपण जर लगेच माघारी आलं तर ह्याच्या घरची विचारतेली, माझ्या घरची विचारतेली की राजा कुठे आहे म्हणून. म्हणून तिनं स्वतः बी लपून राहिली. काल त्या दिवशी 8 जून दिवशी आणि पोलिसांनी बी काय, आता पोलिसांमध्ये कंप्लेंट कोण करायचं की पोरगं नाही म्हणून किंवा जोडी नाही म्हणून. मग हिचा भाव आणि त्या राजाचा भाव दोघंजण मेघालयला गेली की ह्यांचा फोन लागना तर फोटो नाही तर व्हॉट्सअपला नाही ती. दोन्ही दाम्पत्य कुठं गायब झाले म्हणून या घरच्यांना काळजी काळजी त्याची आई करायची, हिची आई करायची. दोन्ही गेली फिराय, फोन बी लागना तर कुठल्या मित्रासोबत कॉन्टॅक्ट बी नाही. मग दोघाचं भाऊ तिथं बघून मेघालयात 3 दिवस 4 दिवस 2 जूनच्या टायमाला बघून आले. ह्यांचा कुठंच पत्त्या नाही. तिथल्या गाईडला विचारलं, तो गाईड बी म्हणला हो आलती फिरायला, पण म्हणजे कुठं गेली मला माहिती नाही म्हणला. मग ही गोष्ट उघडी कधी झाली तुम्हाला सांगते. 8 जूनच्या टायमाला एका हॉटेलमध्ये गेली चहाच्या, मेघालयातनं दुसरीकडे गेली आणि हॉटेलवर गेली आणि तिथं हॉटेलवाल्या मालकाला असं झालं तसं झालं, आम्हाला किडनॅप केलं होतं नवरा बायकोला, त्यांना मारून टाकलं, मी एकटीच जगली, मी कसं तर ते त्यांच्या तावडीतनं सुटून आली. हिच्यात स्वतःच्यात मनघडण कहाणी बनवू लागली आणि त्या हॉटेलवाल्याचा फोन नंबर घेतला आणि घरी कॉन्टॅक्ट आईला केला, बापाला केला आणि इकडं सासूला केला की मी सुटून आली, त्यांना मारून टाकले. पण हिच्यावर सासू काय विश्वास ठेवायला तयार नव्हती. आणि मग नंतर पोलिसांनी काय एवढी ही केली नाही, पण सोशल मीडियाने ही घटना उचलून धरली बघा की मुलगा गायब झाला, कसा झाला, काय झाला. आणि तो राजा होता का, त्या राजाच्या भावाच्या स्वप्नात बी राजाचा आत्मा आला. स्वप्नात असं दिसलं की मला विश्वासघात करून मारून टाकले आणि त्या दरीत माझं देह पडलाय म्हणून, बॉडी पडली म्हणून असं त्या पोराच्या स्वप्नात आलं की ते पोरगं फिरून मेघालयला गेलं. त्यांनी सोशल मीडियाचा आधार घेतला आणि त्या CCTV पोलिसांनी चेक केलं बघा, तर CCTV त्या तीन मुलांसंग ही सोनम दिसायची गेलेली. 7-8 ठिकाणचं CCTV गोळा केलं पोलिसांनी. त्या तिथलं गाईड होता त्याला विचारलं तर गाईड मला तीन मुलं होती बघा, सारखी ती त्यांच्या कडनी हिंडायची, त्या दोन जोडीच्या कडनी हिंडायची, तीन मुलं होती. मग सोनम गिरफ्तार झाली. ती तीन मुलांचा शोध चालू आहे. तिनंच स्वतः नवराला मारला प्रियकराच्या मदतीने. कारण होतं त्याला, तिला त्याच्यासोबत लग्न करायचं नव्हतं. हिनं सरळ त्यालाच घटस्फोट द्यायचा किंवा खूप दिवस लग्नाला झालं नव्हतं. लग्न करायच्या टायमालाच तिनं बापाला किंवा भावाला ह्या संबंधी बोलायचं होतं की मला ह्याच्यासंग लग्न करायचं नाही, माझं त्या मॅनेजरवर जीव आहे, प्रेम आहे, मला त्या मॅनेजरसोबत लग्न करायचं आहे. कारण नसताना शिकलेला, हुशार, कर्तृत्ववान हा राजा रघुवंशी नावा त्याचं, तो मृत्युमुखी पडला. त्याला तर स्वतःच्या मरणाचं कारण सुद्धा माहिती नाही, का मेलो, का मारलं मला. ह्यातल्या दलिंद्र्या स्वरूपाच्या बाया ह्या समाजात अजूनही आहेत, खूप आहेत. जो नवरा ऑफिसला गेला की मागं लपडं करायचं, त्याला दगा द्यायचा, का तुला नाही आवडत तू घटस्फोट घे, त्या दुसऱ्या संग लग्न कर, ह्याचा जीव घेऊ नको ना. जीव का हा सुखासुखी येतो का? आज 26-27 वर्षाचा तो राजा, आज आईला काय तळ हातातल्या फोडावणे मुलगा जपतो जपतो लेकरू, आई स्वतःची प्रियकरासाठी आणि त्याच्या संग राहण्यासाठी हिनं एवढा खटाटोप ह्या सोनमने केला. अजून काही काय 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 घटना उघडकीत येते ते. तर म्हणलं चला व्हिडिओ काढून टाकावा. तर खूप अशा स्त्रिया जी बिघडल्या ते किंवा बिघडायच्या मार्गावर आहेत त्या, त्यांनी सुधरा, नाहीतर ह्या सोनमसारखं काही क्षणाची मजा आणि आयुष्यभराची सजा. एक वर्षापासून त्या पोराच्या कॉन्टॅक्टमध्ये होती, एका वर्षातच नियतीने तिचा गेम वाजवला आणि आता जेलमध्ये, आता जन्मभर बस म्हणाव जेलमध्ये, जेल भोगत किंवा फाशीची शिक्षा जर लागली तर. तर असं न करता विचार करून निर्णय घ्या आणि शक्य होईल तेवढं स्त्रियांना माझं सांगणं आहे, नवऱ्यावर किंवा कुठल्या पुरुषावर अन्याय करू नका. खरं आहे ते खरं आहे, तुम्हाला नाही आवडत खूप त्याला हे आहे त्या वाट आहे त्या, घटस्फोट घ्या, वेगळं व्हा, तुम्हाला जे पटतंय त्याच्या संग नवरा करा. मग एखाद्या बिचाऱ्याचा जीव का घेताय खून करून आणि प्रियकरासोबत असली कांड करून. व्हिडिओ आवडला व्हिडिओ एक एक लाईक करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.